पाठीमागे ज्या प्रकारे घाण जी दिसते, घाणीचं साम्राज्य कुठेतरी इथे दिसतंय पसरलेलं आणि इथे कुठलीही स्वच्छता नाही. एकीकडे मुख्यमंत्री डीप क्लिनिंग राबवण्यात त्यांनी चालू केलेलं होतं. प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक जागोजागी स्वतः मुख्यमंत्री उतरलेले होते आणि स्वच्छताकडे त्यांनी बारीकीने लक्ष दिलेलं होतं. पण आता आपण बघू शकता की महानगरपालिकाची हलगर्जीपणा समोर दिसतंय आणि ज्या प्रकारे महानगरपालिका लोकांना कुठेतरी रोगराईकडे ढकलतंय का, रोगराई लोकांमध्ये स्थानिकांमध्ये पसरताना दिसते. इथे वयोवृद्ध लोक, महिला आहेत, त्यांनाही आपण जाणून घेणार आहोत की ह्या रोगराई, ह्या घाणीमुळे काय काय आजाराच्या सामोरं जावं लागतं. आणि ह्या महिलाच्या हातात आपण बघू शकता महानगरपालिकाचे पेपर हॉस्पिटलचे दिसत आहेत. आता हे हॉस्पिटलमधनं जाऊन आलेले आहेत. मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय झालं इथे जी घाण आहे.
इकडं घाण आहे, हे घाण इकडं कोण महानगरपालिकेवाले उचलत नाही तर, आणि जाऊन सांगितलं तर तेवढं पुरतं दोन एक टाइम येतात, काढतात, अर्धा काढतात, अर्धा सोडून जातात. पाणीची बी घाण, एक कचऱ्याची बी. आम्ही बाथरूमला कसं जायचं ते बघा, रस्त्यात कसं आहे हे बघून घ्या.
मी जरा दाखवतोय एकत्रित, मी दाखवतोय या महिलांचं म्हणणं आहे की बाथरूमला जायला रस्ताही अफाट घाण आहे आणि आपण बघू शकता की या घाणीतून लोक बाथरूमसाठी कसे जाणार, कुठलीही स्वच्छता नाही आणि आतमध्येही घाण, प्रचंड अशी घाण आहे.
ताप चला दाखव.
बाथरूममध्ये हा धूर फवारणी होत नाही, कीटनाशक दवा इथे फवारणी केली जात नाही. आपण बघतोय मच्छर किती प्रमाणात इथे मच्छर दिसतंय. रोगराई, डेंग्यू, मलेरिया सारख्या आजाराच्या समोर स्थानिकांना जावं लागतं. स्थानिक ओरडत असतात, स्थानिकांच्या टॅक्समधनंच अनेक लोक आपले पैसे देत असतात, पण इथे महानगरपालिका का लक्ष देत नाही, काय अशा प्रकारे हलगर्जीपणा हा स्थानिक प्रश्न कुठेतरी विचारतोय. म्हणून आज ते स्वतः इथे महिला पोहोचले आणि आता ते स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेले होते. मी थोडक्यात त्यांच्याकडनं व्यथा जाणून घेतोय, कारण की लोकांना कुठेतरी आरोग्य त्यांचं चांगलं असावं म्हणून एकत्रित लक्ष दिलं येतं. पण ह्याच्यामध्ये आता आपण बघितलं तर ह्या महिला आता स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेल्या आहेत. काय सांगाल मावशी, काय त्रास आहे?
घाण येतं, पुष्कळ घाण होते गायकवाड नगरमध्ये. लक्ष देत नाही ते. अर्धा कचरा नेते ते, अर्धा तसंच ठेवते. ते म्हटले का नाही, अहो कचरा घेऊन जा, येईन उद्या येईन, 2 वाजता येईन, 4 वाजता.
बाथरूम स्वच्छ आहे?
मग आता हे पोरं हे बेमार पडायला लागल्या ते, ह्याला काय करायचं?
बाथरूम स्वच्छ आहेत का?
बाथरूम सुद्धा घाण आहे. म्युन्सिपाल्टीवाले लक्ष देत नाही ते, काय नाही ते. हा त्यांनी.
येतच नाहीत इकडे. बाथरूम धुवायला इकडे येतच नाहीत.
नाही येत.
हो, मी इथलीच आहे रहिवाशी आणि माझ्या मुलींना सारख्या सतत आजारी पडतात.
आजारी पडतो, धूर फवारणी वगैरे होते, कीटनाशक दवा वगैरे मारली जाते, काहीच नाही.
हो. नाहीच. नाहीच. नाही.
हा मावशी काय सांगाल?
काय रोड पण झाडत नाही ती, कचरा बी नेत नाही ती, बाथरूम साफ करत नाही ती. सगळे आजारी हाव, डोळ्या वाटे पाणी म्हाताऱ्या माणसाच्या आले, उलट्या जुलाब व्हायल्यात. आता कुठं जायचं बाथरूमला? म्हाताऱ्या माणसाला चालाय येत नाही. आणि हे घाण बघा, बाथरूम पूर्ण बाथरूम घाण आहे ती. आज किती 2 वर्ष झाले या कोण साफ करायच येत नाही आणि कचरा पण न्यायला येत नाही ती. थोडासा नेते ते गाड्या आणि झाला, दाखवते ती आणि जाते ती. कुत्री मांजरं मेलेली फेकलेली, त्यांचा वास सुटला या आणि सगळे आजारी आम्ही झाला.
नक्की दुर्गंधी पसरलेली आहे, पण महानगरपालिकाला का दिसत नाही हा लोकांचा संताप, गायकवाड नगर येथील ह्या महिलांचा संताप दिसतोय. थोडक्यात आपण जाणून घेतोय की कुठल्याही प्रकारे सुविधा नाही, सुविधाच्या पासून वंचित हे लोक आहेत, का अशा प्रकारे ह्या लोकांबरोबर होत आहे? असे अनेक जागेवरती समस्या असतील, तर थोडक्यात आपण गायकवाड नगरमधील लोकांची समस्या जाणून घेतो. काय सांगाल, काय बाथरूममध्ये स्वच्छता आहे का?
आता काय करणार? नाही स्वच्छ, घाण लय आहे, साफ करायला येत नाही, ती घाण आहे.
2-3 वर्ष झाले कोणी येतंय, धुवतच नाही कोण.
नक्की, तर आपण इथले स्थानिक आहेत आणि आपण बघताय की नेहमी पाठपुरावा करत असतात काँग्रेसचे नेते, तसेच डॉक्टर सत्तार खान. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत का लोकांना एवढ्या त्रासाच्या समोर जावं लागतंय. स्वतः त्यांचं जनसंपर्क कार्यालय आणि तेही पाठपुरावा करतात, पण कुठल्याही प्रकारे स्वच्छता इथे दिसत नाही, हा लोकांमध्ये प्रश्न कुठेतरी निर्माण झालेला आहे. थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सत्तारजी, काय सांगाल, तुमचं जनसंपर्क कार्यालय बाजूला आहे आणि लोक गायकवाड नगरमधील त्रस्त झालेले आहेत, घाणीमुळे कुठेतरी रोगराई समोर त्यांना जावं लागतंय.
लोकांना याचा सामना करावा लागतो आणि ते तक्रार घेऊन आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याकडे येतात. आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून लेखी निवेदन देतो, वॉर्ड ऑफिसरना विनंती करतो, AHSना विनंती करतो. एवढंच नाही तर SWD department जे आहे घाटकोपरला, इथे सुद्धा आम्ही लेखी तक्रारी केलेल्या आहेत. तिथलेही सब इंजिनियर काही ऐकत नाही आहे. गायकवाड नगर, बुद्धनगर नालासुद्धा भरलेला आहे. आणि इथल्या ज्या जेओ आहेत, कनिष्ठ पर्यवेक्षक, त्या इथे येतच नाही आहेत. कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, 15 माणसं असतात, परंतु त्यापैकी 2 ते 3 इथे हजर असतात, क्वचित येऊन आपला गटार साफ करतात. हे पहा, मी तिन्ही ठिकाणी तक्रारी लेखी दिलेल्या आहेत, परंतु AC जे आहेत सहाय्यक आयुक्त ससाने मॅडम, या कोणतीही कारवाई या AHS आणि इथल्या जेओवर करत नाहीत. काय त्यांचे लागेबांधे आहेत काही माझ्या लक्षात येत नाही आहे. आम्ही पाहू, नाहीतर मोठ्या प्रमाणात पक्षातर्फे इथल्या स्थानिक नागरिकांना घेऊन यम पूर्व विभागावर मोर्चाचं आयोजन करणार आहोत. कारण पाऊस पडल्यामुळे रोगराईचा प्रसार होणार आणि तो सुरुवात झालेली आहे. आताच तुम्ही पाहिलं असेल, काही महिला हॉस्पिटलमधून आलेल्या आहेत, मुलं आजारी आहेत, परंतु यम पूर्व विभागाच्या ज्या सहाय्यक आयुक्त ससाने मॅडम आहेत ते अजिबात लक्ष देत नाही आहेत. त्यांचीही बदली झाली पाहिजे इथून. दुसरं, या विभागातल्या ज्या जेओ आहेत त्या जेओ मॅडम तर इकडे येतच नाहीये आणि कामगार 2-3 आहेत पाठवून त्या लोकांच्या सह्या घेऊन येतात आणि दाखवतात की आम्ही भरपूर काम करतोय, परंतु सत्य परिस्थिती तुमच्या समोर आहे, ही निदर्शनास येते.
सत्तारजी, ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते की 5 वेळा बाथरूम स्वच्छ ठेवण्यात आले पाहिजे, तिथे जे काही गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथे वापरण्यात आले पाहिजे, मग त्याची अंमलबजावणी होते का? का मुख्यमंत्र्यांनी जे अभियान राबवलेलं होतं स्वच्छते मोहिमेचं, ते अभियान फक्त अभियानच राहिलं का?
फक्त अभियानच राहिलेलं आहे, फक्त निव्वळ देखावा तो आहे. गटार एखादं काढायचं असेल तर जेसीबी किंवा बाहुबली येतो, वरचा काढून तिथेच दाबून ठेवतात, जेणेकरून काही दिवसात पुन्हा त्यांना ॲडिशनल कॉन्ट्रॅक्ट मिळावं हा त्यामागचा मोठा उद्देश असतो. आणि ही एक साखळी असते, संपूर्णपणे स्वच्छ करत नसतात. माती किंवा ढिगारा तुम्ही पाहता, असे ढिगारे इथे कचऱ्याचे किती आहेत. तर हा एक फक्त बनाव असतो. मुख्यमंत्री तिथून आदेश देतात आणि मुंबई महानगरपालिका अस्तित्वात नाहीये म्हणजे त्यांना चरण्यासाठी हे एक कुंपण, कुरण म्हणतो आपण, त्या पद्धतीचं त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे. महापालिकेचे जे आयुक्त आहेत, प्रशासक म्हणून आहेत, त्यांच्यावर कुणाचाच अंकुश नाहीये. अधिकारी मस्त वालपैकी मोठ्या प्रमाणात बिलं काढून स्वच्छता केलेली असं दाखवत आहेत आणि अपहार करतात एका दृष्टीने, असा मी उघडपणे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोलेन.
नक्की, तर आपण बघितलं की हे होते काँग्रेसचे नेते, तसंच त्यांनी सांगितलेलं आहे की फक्त एक नोहल दिखावा करण्यात येतोय, पण इथे आपण बघू शकता की चित्र कशा प्रकारे इथे ज्या प्रकारे बाथरूमची अवस्था एवढी दुर्दैवी आहे की त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कीटनाशक दवा नाही, कुठल्याही प्रकारची धूर फवारणी नाही, कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही. तर आज स्थानिक लोक विचारतायत की आमचा टॅक्सचा पैसा जातो तरी कुठे? पण अशा प्रकारे जर लोकांना या घाणीमध्ये असंच प्रशासन सोडतंय का, त्याकडे का लक्ष नाहीये, हा कुठेतरी स्थानिक प्रश्न विचारतोय. मुख्यमंत्र्यांना जी राबवलेली होती योजना स्वच्छता मोहिमेची, ती मुख्यमंत्र्यांसमोर का जात नाही आणि जिथे गरज आहे तिथे स्वच्छता होत नाही, फक्त दिखावा केला जातो असं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर नक्की ह्याकडे मुख्यमंत्री साहेब पाहतील का आणि अशा कार्य जे असे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कुठेतरी कारवाई होईल का, जेणेकरून लोकांना दिलासा भेटेल. तर तुम्हाला या बातमी संदर्भात काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त ही बातमीला शेअर करा आणि पाहत राहा prabhavshalinews.